शिवनुता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रा वंदन करतो आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले बाल म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा आणि यासारख्या कुटुंबशास्त्राचा कलश म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सलसलत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचा माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची चाप मात्र शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षर शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक युक्तीचे प्रवाह तयार होतात. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा. कारण राज्य होते शिवाजी महाराजांचे, म्हणून आज 400 वर्ष होऊन गेली तरी शिवाजी महाराजांची चर्चा आपल्याला प्रेरणा देऊन जातात. मित्रांनो, पाकिस्तान सारखे देश आपल्या देशाला आक्रमण करतायत, त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे ती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. मित्रांनो, शिवाजी महाराज होणे कठीण नाही, पण त्यासाठी मनगटात ताकद, रक्तारक्तात देशभक्ती हवी. मग बघा, प्रत्येक घराघरात निर्माण होते शिवाजी महाराज. जिंकून दुनिया सारी सिकंदर येथेच लढला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर येथेच लढला होता. लाख मोलाचा राजा माझा याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता एवढंच म्हणू इच्छितो की मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गीत पुरती तोफांची चौघडे, तुझे पोवाडे गीत पुरती तोफांची चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.